जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. सरकारने जे आपलं हैद्राबाद गॅजेट लागू केलं आणि मराठा आरक्षणानंतर आंदोलनानंतर राज्य सरकारनं जे हैद्राबाद गॅजेट लागू करण्याची घोषणा केली, त्यातील नोंदीनुसार आता मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणं सोपं झालंय. मात्र हे प्रमाणपत्र कसं आणि कुठे काढायचं, त्याला कोणती कागदपत्रे लागणार याची सविस्तर माहिती कुणाकडेच नाही आहे. त्यामुळं कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला आपले सरकार सेवा डब्ल्यू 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 डॉट आपले सरकार डॉट महा ऑनलाईन डॉट गव्हर्मेंट डॉट इन या वेबसाईटवर अर्ज करता येईल. हा अर्ज तहसील कार्यालयात जाईल. योग्य कागदपत्र जोडल्यास उपविभागीय अधिकारी अंतिम कुण कुणबी प्रमाणपत्र देतील. त्यासाठी कमीत कमी एकवीस ते पंचेचाळीस दिवस लागू शकतात. कुणबी दाखला काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहे? तर अर्जदाराचा आणि अर्जदाराच्या रक्तसंबंधातील नातेवाईकाचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट, दोन्हीवर जन्मतारीख व जन्मस्थान यांचा उल्लेख असणं आवश्यक आहे. आता ओळखीचा पुरावा कोणताही एक पाहिजे. अर्जदाराचा फोटो असणारे आधार कार्ड आहे, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा तत्सम अधिकृत ओळखपत्राची साक्षांकित प्रत आवश्यक आहे. आता पत्त्याचा पुरावा कोणताही एक पाहिजे. अर्जदाराचं रेशन कार्ड, लाईट बिल, मिळकत कर पावती, सातबारा किंवा आठ अ उतारा, फोन बिल, पाणीपट्टी किंवा घरपट्टीची साक्षांकित प्रत आवश्यक आहे. त्यासाठी जातीचा दाखला काढण्यासाठी आवश्यक असणारा विहित नमुन्यातील अर्ज व त्यावर दहा रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प असतं ना, तिकीट आणि अर्जदाराचा फोटो हे चिटकवायचं आहे. शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर अर्जदाराचे स्वतःच्या कुणबी जातीबाबत आणि रक्तसंबंधातील ज्या नातेवाईकाचा कुणबी जातीचा पुरावा सादर केला आहे तर तो त्याच्यासोबत आपल्याला जोडायचा आहे. आता कास्ट सर्टिफिकेट दोन महिन्यात जवळजवळ साठ हजारहून अधिक जात पडताळणी प्रमाणपत्र निकाली काढलेले आहेत. असा आता अर्ज कसा करायचा, <clears throat> अर्ज आणि कोणती कागदपत्र लागणार, कुणबी पुरावा मिळवण्याचे इतर पर्याय काय आहेत? तर स्वातंत्र्यपूर्व काळातील गावातील कोतवाल बुक किंवा गाव नमुना नंबर चौदामध्ये प्रत्येकाच्या जन्ममृत्यूची नोंद त्याच्या जातीसह ठेवली जात होती. पूर्वी या नोंदी दरमहा तहसील कार्यालयात पाठवल्या जात होत्या. मात्र एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टपासून कोतवालाचे पद महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आलं होतं आणि त्यानंतर या नोंदी ठेवण्याचे काम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे देण्यात आलं होतं. सर्वप्रथम आपल्या रक्तसंबंधातील नातेवाईकाचा जन्म किंवा मृत्यू ज्या गावात झाला असेल ते गाव कोणत्या तहसील कार्यक्षेत्रात येतं ते आपल्याला तपासायचं आहे. त्यानंतर संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून आपल्या रक्त नातेसंबंधातील नातेवाईकाचे नाव असणाऱ्या गाव नमुना नंबर चौदाची किंवा कोतवाल बुकची नक्कल ही मागणी करायची आहे. नक्कल प्राप्त झाल्यानंतर त्यामध्ये त्यांची कुणबी अशी नोंद आहे का ते आपल्याला तपासायचं आहे.
आपल्या कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारस नोंदी असतील, सहा ड नोंदी असतील, जमीन वाटप नोंदी असतील, सात बारा उतारे, आठ उतारे, फेरफार, खरेदी खत, भाडेपट्टा, सात बारा, अंमलात येण्याआधी असणारे क ड ई पत्र, सोडपत्र, खासरापत्रक, हक्कपत्रक, तत्सम इतर कुठल्याही महसुली कागदपत्रांमध्ये रक्तसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाचा कुणबी असा उल्लेख आहे का ते शोधायचे. वरीलपैकी एका ठिकाणी जर कुणबी नोंद आढळली तर त्या कागदपत्राची प्रत काढून घ्यायची. छाननी समितीने वैध ठरवलेले त्याचे कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र आणि कागदपत्र देखील कुणबी असल्याचा पुरावा ग्राह्य धरला जातो. कुणबी असल्याचा पुरावा कसा मिळवायचा आहे तर त्याबद्दल आपण, कारण बऱ्याच जणांना हे माहितीच नाही आहे. कुणबी दाखला काढण्यासाठी तुमच्याकडं कुणबी असल्याचा पुरावा असावा लागतो. त्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट किंवा या दिनांकाच्या आधी जन्म झालेल्या तुम तुमच्या रक्त नातेसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाची कुणबी जात असल्याचे सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणं आवश्यक आहे. रक्त नातेसंबंधातील नातेवाईक म्हणजे आता ते कोण, कारण बऱ्याच जणांना ते को कोणते नातेवाईक आहे तर तुमचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, वडिलांचे चुलते किंवा आत्या, आजोबाचे चुलते किंवा आत्या, पंजोबाचे चुलते किंवा आत्या, खापर पंजोबांचे चुलते किंवा आत्या, तुमच्या वाडवडिलांचे सख्खे किंवा चुलत भाऊ बहिणी ज्यांच्याशी तुमचे नाते दर्शवणारी वंशावळ काढता येते अशी भावकी इत्यादी. अर्जाचा ह्यो मोठा प्रवास आहे. <clears throat> Kunbi जात प्रमाणपत्र पत्रासाठी पूर्वजांचा जातीचा महसूल पुरावा आपल्याला लागतो. तो नसल्यास रक्त नाते नात्याच्या नातलगाचा जातीचा पुरावा आवश्यक आहे. अर्जासोबत शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी आधारित शपथपत्र द्यावं लागतं. पूर्वजांच्या न जातींच्या नोंदी, वंशावळ जुळवणारे शपथपत्र, जात पुरावा, टी सीसह सर्व कागदपत्र घेऊन महा ऑनलाईनवर अर्ज करावा लागतो आपल्याला. त्या अर्जाची तहसील कार्यालयात छाननी होऊन त्रुटी असल्यास आप आपल्याला कळवलं जातं. अन्यथा हा अर्ज ग्रामस्तरीय समितीच्या अभिप्रायासाठी जातो. ग्रामस्तरीय समितीच्या अभिप्रायानंतर अर्ज उपविभागीय अधिकाऱ्याकडे जातो आणि तेच अंतिम कुणबी प्रमाणपत्र आपल्याला देतं. आता हे बऱ्याच जणांचे आपल्याला फोन येतात की भाऊ हे कुणबी प्रमाण आता हे आपल्याला हैद्राबाद गॅजेट लागू व्हायलं किंवा सातारा संस्थांचं लागू व्हायलं, टेक्निकल आपल्या लोकांना माहिती नव्हती, ती माहिती लोकांपर्यंत पोहोचावी. बऱ्याच जणांचे फोन येते, संभ्रम येते, मग त्या लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून हा केलेला हा खटाटोप आहे. भावांनो, हा व्हिडिओ प्रचंड जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपले मराठा समाज बांधवांना फार अडचणी येत आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपलं हे जे चॅनल आहे नेता news ट्वेंटी फोर हे चॅनल आहे, सचिन हावळे पाटील ऑफिशियल चॅनल आहे, Marathi Express चॅनल आहे, गावरान विश्लेषण, हे आपले चॅनल फॉलो सबस्क्राईब करून ठेवा, कारण वेळोवेळी आपल्या बांधवांना जिथं जिथं अडचण येते आपण त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. खाली ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांनी कॉमेंट करून सांगा कशा पद्धतीने काही याच्यात काय अजून आपल्याला काही लागतं का, कारण जे मला ज्ञात होतं, माहीत होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम होतं. त्यामुळं भावांनो, हा व्हिडिओ आपल्या लोकांसाठी एक संजीवनी ठरेल असं मी आशा करतो आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा भावांनो. जय शिवराय.